तर हाय मित्रांनो, बघू शकता एवढा पाणी झाला नेरणीमध्ये, नेरणी नांदेडमध्ये बघू शकता एवढा भारी. तर बघा आमचं झाड तुटलेलं, ते आम्ही पावसाचं पाणी जमा करायला बघा, त्यांच्यावर पाणी नाही. तर बघा हे एक झाड तुटलं, हे बघा हे वरून तुटलंय बघा आणि हे याच्यावर पडलंय, बघू शकता तुम्ही. अर्धा तास मित्रांनो पूर्ण गारपीट वगैरे चालू होती. आता फक्त पाच दहा मिनिटं झाले काय गारपीट वगैरे नाही, मात्र अर्धा तास आहे की नाही पूर्ण गारपीट एवढ्या गारा होती, सुपार एवढ्या गारा बघू शकता. ते बदामी झाड तिथून तुटलंय बघा, ते तिथून तुटलंय आणि त्या साईडला जाऊन पडलंय बघा. लय भयंकर वारा आणि भयंकर पाऊस होता. झाडाचे बघा काय हाल झालेले. आपण आता पण थोडा थोडा पाणी चालू आहे. हे पण झाड तुटलंय बघा जांभळीचं. खूप नुकसान झालेलं आहे मित्रांनो. झाड कसा बसा सावली वगैरे देत होता आपल्याला, ते बी आधार गेला आता उन्हाळ्याचा. लय भयंकर परिस्थिती आहे. हे झाड तुटलंय मित्रांनो आपलं, ते आपला वायर पण तुटला आहे का, हे जे वायर आहे आपला लाईटचा वायर आहे ते तुटलं बघा, एवढं भयानक. हे घर आहे मित्रांनो आपलं, बघू शकता. ते आंब्याचं झाड पण पूर्ण वाकलेलं आहे. ते काकाचे पुरे पत्र गेले.
हे बघा पाणी किती साचलेलं आहे मित्रांनो, बघा पूर्ण शेतामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. आणि मेन म्हणजे आपला वायरीचा तार लाईटाचा पुरा हे हे होऊन गेलेले आहे. किती खंबे पडले की काय आहे की माहित नाही. आता लाईटाचं काहीच खरं दिसणार आले मला दोन दिवस. ठीक आहे, बघूया, भेटूया नुसत्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.